Audio Jungle.
स्वातंत्र्य दिनानिमित्त नगरपंचायतच्या वतीनं पाच दिवस विविध उपक्रमाचे आयोजन. नगरपंचायत लोहारा यांच्या वतीनं हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस मोहिमेचा भाग म्हणून दिनांक अकरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान विविध सामाजिक उपक्रम राबविण्याचे योजले आहे. दिनांक अकरा रोजी तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली, तर दिनांक बारा रोजी शहरातील हायस्कूल लोहारा व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तिरंगा रांगोळी स्पर्धा, तिरंगा प्रश्नमंजुषा, पत्रलेखन आदी स्पर्धा घेण्यात आल्या. दिनांक तेरा रोजी शहरातील हर घर तिरंगा हर घर स्वच्छता आणि तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पंधरा रोजी नगराध्यक्ष वैशाली खराडे यांच्या हस्ते राष्ट्र ध्वजारोहण करून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरी महाराज यांचे शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी वर्षा जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेची पालखीतून मिरवणूक काढण्यात येणार आहे. नगरपंचायतच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धेतील विद्यार्थ्यांना त्याच दिवशी दिनांक पंधरा रोजी बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. प्रभारी मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या या उपक्रमात नगरपंचायतचे कर्मचारी पार्वती कदम, राहुल मिटकरी, प्रदीप मोटे, कमलाकर मुळे, मतीन शेख, नवनाथ लोहार, विलास भरारे, गणेश काटगावे, उमाकांत सगट, विश्वनाथ बिराजदार, मल्लीनाथ बिराजदार, ओंकार रसाळ, श्रीशैल मिटकरी आदी परिश्रम घेत आहेत.